अर्धापूर तालुक्यातील चाभरा येथील पोलीस पाटील यांना सर्वोत्कृष्ट पोलीस पाटील पुरस्कार मिळाल्याबद्दल अर्धापूर पोलीस पाटील संघटनेच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा मान सन्मान करण्यात येत आहे. अर्धापूर पोलीस स्टेशनच्या वतीनं सुद्धा त्यांचा मान सन्मान करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी सर्व पोलीस पाटील बांधव. या ठिकाणी महिला पोलीस पाटील, या ठिकाणी महिला पोलीस पाटील यांच्या वतीने सुद्धा चाभरेकर यांचा यथोचित मान सन्मान करण्यात येत आहे. आपण पाहू शकता अर्धापूर तालुक्यातील महिला पोलीस पाटील.
अंतर्गत येणाऱ्या सर्व पोलीस पाटील मित्रांची या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या अनुषंगाने नुकताच मागच्या आठवड्यामध्ये अर्धापूर तालुक्यातील चाभरा येथील पोलीस पाटील श्री बालाजीराव अमृतराव कल्याणकर यांना आदर्श पोलीस पाटील म्हणून पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. त्याच अनुषंगाने आज अर्धापूर तालुक्याच्या सर्व पोलीस पाटील मित्राच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे.